नमस्कार मंडळी, मी Aditya patil आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. आणि हे बघा, मामाने आहे ना ते डोल तर खेचली आहे. तर आता बघूया, डोली अजून एकदाच खेचली आपली पहिली डोल. तर पहिल्या डोलीमध्ये तर काय जास्त काय आलं नाही. तर आता बघूया थोडा वेळ थांबून की अजून काय मच्छी भेटेल की नाही ना ते पण बघूया आपण. तुम्ही आपला व्हिडिओ आहे ना तो शेवटपर्यंत कंटिन्यू बघा, तुम्हाला शेवटी दाखवतो की आपल्याला किती मच्छी भेटली ती. आणि बघा मंडळी, करपाल बघा, मस्त अशी साईज आहे करपालीची, एकदम जिवंत करपाल आहे. आणि बघा मंडळी, ह्याच्यामध्ये पण म्हणजे अजून काय मच्छी थोडीशीच आली, तर अजून थोडा वेळ टाकून ठेवू आणि बघूया थोड्या वेळाने की अजून किती मच्छी भेटते ती. हे बघा मंडळी, कचरा आहे ना तो भरपूर आहे. तर आता ह्याच्यामध्ये तर काय जास्त आलं नाही, हे बघा थोडंसंच भेटलं. तरी बघा मंडळी, जी आपली दुसरी डोल होती ना ती पण आता खाली केले मामाने. आणि बघा ह्याच्यात बघू शकताय तुम्ही कोणबट बघा मंडळी, एक नंबर साईज आहे, बघू शकताय तुम्ही. बघा वाकटी पण आले एक आणि कोणबट पण आहे, भरपूर असं कोणबट आले ह्या डोलीमध्ये. काम पच्चीस केलं आज मामाने. हे बघा मंडळी, तर आता ह्याच्यामध्ये कचरा पण भरपूर आहे, तर तो आता पहिला आपण कचरा आहे ना तो पण पूर्णपणे साफ करून घेऊ. आणि याच्यात काय काय मच्छी आल्या ना ती पण निवडून घेऊ आपण. हे बघा आता ही मंडळी पूर्णपणे आहे ना ती साफ करून घेऊ आपण पूर्णपणे मच्छी. आणि याच्यातली चांगली चांगली मच्छी आहे ना जी जिवंत ती घेऊया आणि बाकी सगळी छोटी मच्छी आहे ना ती फेकून देऊ. तर हे बघा मंडळी, बघू शकताय तुम्ही, हे बघा कोलबी बघा, कोलबी आहे, मस्त साईज आहे कोलबीची, एक नंबर अशी साईज आहे. तर मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच फिशिंगचे व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि हे बघा मंडळी, मामा आहे ना तो आपला पूर्णपणे डोल आहे ना ते पूर्ण साफ करायला लावलं त्याने. आणि मामा याच्यातली सगळी मच्छी आहे ना ते निवडून घ्यायला लागले आता, कारण कोणबट आहे, कोणबट आणि खरब्या देखील मस्त आल्यात. पण याच्यात मंडळी कचरा आहे ना तो कचरा भरपूर आला आहे. तर आता तो कचरा साफ करायलाच आपल्याला बराच टाईम जाईल. तर बघूया किती टाईम लागतो आपल्याला. आणि बघूया अजून एक दोन वेळा डोल खेचून बघू की अजून काय काय मच्छी भेटणार आहे ना ती पण बघू आपण, कारण कोणबट येते आता. तर बघूया थोडा वेळ अर्धा एक तास थांबून की अजून काही कोणबट भेटते की नाही ते जास्त. तुम्ही आहे ना आपला व्हिडिओ शॉर्टपर्यंत कंटिन्यू बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच फिशिंगचे व्हिडिओ पाहण्यासाठी. तरी बघा मंडळी, पहिल्या दोन डोलीमध्ये आपल्याला किती कोणबट भेटलं आहे आणि साईज बघू शकताय तुम्ही, एक नंबर अशी साईज आली आपल्याला आज. परत एकदा डोल उचलली आपण अर्ध्या तासाने. आणि हे बघा मंडळी, अर्ध्या तासाने डोल जी उचलली ना त्या डोलीमध्ये निवट्या आणि कोणबट तुम्ही बघू शकताय. हे बघा करपाल पण बघा, एक नंबर मंडळी. आज ना डोलीवर आलो आहे आणि डोलीवर काम पच्चीस होतोय आपला आज. हे बघा बघू शकताय तुम्ही, जबरदस्त असं कोणबट आणि निवट्या एकदम भेटतायत. हे बघा, आणि निवट्यांची साईज देखील मस्त आहे मंडळी आणि कोणबटाची साईज देखील मस्त आहे. लहान पण नाही आहे जास्त आणि मोठं पण नाही आहे, मीडियम साईज आहे सगळी आणि मस्त अशी साईज आहे मंडळी. बघा बघू शकताय तुम्ही, मामा आपला पूर्णपणे साफ करतोय.
आणि बघा मंडळी, परत अर्ध्या तासाने आपण एक डोल आहे ना आपली इथे उचलले. आणि बघा मंडळी, मामाने बघा कसं काम पच्चीस केलं आहे आज. हे बघा मंडळी, बघू शकता तुम्ही निवट्या बघा, बऱ्याच दिवसानंतर निव आपल्या डोलीला निवट्या यायला सुरुवात झाली आता. आणि बघू शकता तुम्ही निवट्यांची साईज पण काय आहे, मस्त जिवंत अशा निवट्या आहेत. एक नंबर मंडळी, काम पच्चीस आज. हे बघा. तर हे बघा मंडळी, आपली जी आता शेवटची डोल आहे ना ती आता ही एकदा उचलू आणि निघूया घरी जाण्यासाठी. आणि बघा मंडळी, शेवटची डोल उचलली आणि डोलीमध्ये बघू शकताय तुम्ही निवट्या बघा मंडळी, एक नंबर साईज आहे निवट्यांची, मोठ्या निवट्या आहेत सगळ्या. हे बघा मामाने आज ना काम पच्चीस केला आहे, एक नंबर वाकटी बघा. तर आता सध्या ना मंडळी थोड्या दिवसानंतर वाकटी आणि बोंबील बोंबीलाला सुरुवात होतील आपल्या डोलीला. तर हे बघा मंडळी, आता सध्या आहे ना हे कोणबटन निवट्या भेटत आहेत. तर बघू शकताय तुम्ही, एक नंबर असं मामाने काम केलं आहे आज, जबरदस्त असं डोलीला म मासली पडले. तर मंडळी, तर हे बघा मंडळी, आपल्याला निवट्या बघा किती भेटल्यात आज. एक नंबर मंडळी, काम पच्चीस झालं आहे आपलं आज. निवट्यांची साईज देखील मस्त आहे, हे बघा बघू शकताय तुम्ही. आणि हे बघा मंडळी, वाकटी भेटले. आणि हे बघा कोणबड बघा, साईज बघा काय मंडळी, एक नंबर साईज भेटले आपल्याला मस्त अशी. तर मंडळी, आपला आजचा व्हिडिओ इतकाच होता. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा असेच फिशिंगचे व्हिडिओ पाहण्यासाठी.